जावडेकर या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे आणि पावसासंदर्भातल्या काही बातम्या पाहूयात. नांदेडमध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे. पावसामुळे नद्यांची पाणी पातळी ही वाढलेली आहे. नांदेड ते मुखेड कोलंबी इथून जाणारा मार्ग हा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. मांजरम इथला मुख्य रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलाय, तर मांजरमची संपूर्ण शेती ही देखील पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतीला आता तळ्याचं स्वरूप आलंय. याशिवाय मांजरमवाडीचा मांजरम गावाशी सकाळपासूनच संपर्क तुटलेला आहे. कोलंबी मांजरम हा मुख्य रस्ता पाण्यामुळे पूर्ण बंद झालाय. नांदेडच्या नरसी शहरामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. पावसामुळे नरसी बाजारपेठेमधील मुख्य दुकानांबाहेर गुडघ्या इतकं पाणी साचलंय. नरसी मुख्य बाजारपेठेमध्ये ड्रेनेज सिस्टीम नसल्यामुळे दुकानांमध्ये पाणी शिरल्याचं सुरुवात झालेली आहे. यापूर्वी देखील नरसीमध्ये अनेक व्यापाऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालेलं होतं. तर नांदेडमध्येच पावसामुळे महाराष्ट्र तेलंगणा संपर्क हा तुटलेला आहे. नरसीहून तेलंगणाच्या निजामाबादला जोडणारा रस्ता हा पाण्याखाली गेलाय. पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. नांदेडची शेकडो एकर जमीन ही आता पाण्याखाली गेलेली आहे. तर नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक भागातील नदी नाल्यांना पूर आलेला आहे. गोदावरी नदीला देखील.